Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा, तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर युवी से हाय. हां, तर युवी बघा, युवीला किती लागलेला आहे. युवी दाखव बेटा, उभा हो. युवेन नो you. तर हे बघा, युवीला किती लागलेले आहे. नीट राहा युवी बेटा. हे बघा, इथे पूर्ण ही बाजू सुजलेली आहे युवेनची. मगाशी तर खूप हिरवं हिरवं होतं, आता थोडं कमी झालेलं आहे. आणि त्याला हॉस्पिटलमधून सुद्धा आणलं. तर युवी पडला होता मगाशी वॉशरूममध्ये, तर त्याला बरंच लागलं. तर दिवस माझा त्याच्यामध्येच गेला आणि मेसेज मिळालेला आहे, युवेनच्या बाबाला काही दिवसासाठी जायचं आहे बाहेर. बाहेर ड्युटीला पाठवत आहे त्यांना. तर जसं जाणं पण फिक्स नसते आणि येणं पण फिक्स नसते. तर महिना, दीड महिना, 2 महिने असे कितीही दिवस लागू शकतात. तर त्यांनी मला सांगितलं आत्ता. आणि सोबत जाताना त्यांना चिवडा वगैरे बनवून देत असते मी, पण त्यांनी मला अगदी वेळेवर सांगितलेलं आहे. आणि पोहे वगैरे काही अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी काहीच बनवू शकणार नाही. आणि ते म्हटलं की मला काही देऊही नको, कारण ऊन एवढी आहे की काही खायची इच्छा होणार नाही म्हटले. कारण राजस्थानमध्ये खूप भयंकर गरमी पडत आहे. मेसमधलं जेवण बरंच फिकं असते, त्याच्यामुळे ते त्यांना नेहमी मी ठेचा वगैरे बनवून देते. त्यांना आवडतो ठेचा, खरडा म्हणा ठेचा, तर ते बनवून द्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी ते लसण भिजत घातलेलं आहे. सोबतच वेळ खूप झाला आहे, म्हणजे संध्याकाळ म्हणजे 8 वाजून गेलेले आहे, अजून ते यायचे आहे आणि त्यांची पॅकिंगसुद्धा व्हायची आहे. दिवसभर बिझी होते, परत पॅकिंग करून परत त्यांना जायचं आहे. तर त्याच्यासाठी सामान वगैरे काढून ठेवायला लावलेलं आहे मला. तर त्यांचं सामानसुद्धा मी काढून घेते, त्यांना काय काय न्यायचं आहे ते बघते. पॅकिंगसुद्धा करायची आहे त्यांची कपड्यांची वगैरे. तर ड्युटीला जाणार म्हटलं तर ड्युटीच्या सगळ्या गोष्टी नेणार नाही. पण मी तुमच्यासोबत ते तर शेअर करू शकत नाही, कारण युनिफॉर्म राहतात म्हणून. तर पण पॅकिंग मला आता त्यांची करायची आहे. आणि बघा, असं असतं, कधी काय मेसेज येईल आणि कधी जावं लागेल काहीही सांगता येत नाही, त्याच्यामुळे. आणि जायचं म्हटलं की थोडं मन नाराज होतं, <laughs> कारण कसं असतं, एकदा गेलं की येण्याचे चान्सेस कमी असतात, म्हणजे लवकर येण्याचे चान्सेस कमी असतात. सांगून जरी 15 दिवस गेले तर महिनाही लागू शकतो, 2 महिनेही लागू शकतात. कधी सांगून जातात 15 दिवसासाठी आणि महिना, दीड महिना, 2 महिने असे होऊन जातात. तसं तर सांगून गेलेलं आहे मला 1-1.5 महिन्यासाठी. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्हाला आमचे चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. तर मी इथे आलेली आहे किचनमध्ये संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. तर संध्याकाळच्या स्वयंपाकात मी बनवणार आहे मसाला खिचडी. तर त्यासाठी सगळं सामान इकडे मी काढून ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडं मी मटर आलूसुद्धा टाकत असते, व्हेजिटेबल, कारण युवेनलासुद्धा देत असते. आणि गरम मसालेसुद्धा काढून घेतलेले आहे.
तर मी फोडणीची खिचडी बघा कशी करते, तुम्हाला दाखवते. तर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्तच गरम झालं होतं म्हणून पटापट सगळ्या गोष्टी टाकावं लागल्या. तर जिरं मोहरी टाकलेलं आहे, सगळे गरम मसाले टाकले म्हणजे खडे मसाले, त्याचबरोबर कांदासुद्धा टाकलेला आहे. आणि आता याच्यामध्ये लसण अद्रकची पेस्टसुद्धा टाकायची आहे आपल्याला. आणि ते थोडं शिजलं की लगेचच टमॅटोसुद्धा टाकलेले आहे मी, कारण तेल जास्त गरम झालं होतं त्याच्यामुळे पटापट सगळ्या प्रोसेस केलेल्या आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला सुके मसाले टाकायचे. सुक्या मसाल्यामध्ये मी टाकणार आहे तिखट, हळद, त्याच्यानंतर बघा बिर्याणी मसाला आहे थोडासा, तोसुद्धा टाकणार आहे मी याच्यात. आणि जे व्हेजिटेबल आहे ते सुद्धा याच्यामध्ये मी टाकून दिलेले आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता डाळ तांदूळ धुतलेले ते सगळं याच्यामध्ये टाकून पाणी टाकून खिचडी लावून घेणार आहे. आणि खिचडी इकडे आपली रेडी आहे, म्हणजे शिजवायला ठेवलेली आहे कुकरला.
आणि युवेनचे बाबा आले, तर इथे बघा त्यांची पॅकिंग चालू आहे. ते पॅकिंग करून राहिलेले आहे. सगळं सामान काढून ठेवलं होतं, भरलंसुद्धा त्यांनी इकडे. बघा इथे मठ्ठा पण रेडी आहे आणि इकडे मसाला खिचडी पण रेडी आहे. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो.
तर इथे झालेलं आहे आमचं जेवण आणि मी आलेली आहे किचनमध्ये खरडा बनवण्यासाठी. तर आता मी युवेनच्या बाबासाठी थोडा खरडा बनवून घेते. तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या ज्या थोड्या तिखट कमी असतात त्या धुवून घेतल्या आणि अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहे आणि तव्यावर, गरम तव्यावर टाकलेलं आहे. याला आपल्याला फ्राय करायचं आहे. तर फ्राय बघा अशा प्रकारे एवढ्या स्टेजवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 2 लसणाचे गाठे शिरलेले टाकलेले आहे मी आणि बरोबर जिरंसुद्धा टाकलेलं आहे थोडंसं. आणि हे सुद्धा आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे फ्राय झालेलं आहे. आता थोडंसं थंड झालं की थोडं मिक्सरला फिरवायचं आहे. सोबतच शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा. शेंगदाण्याचा कूट मी नंतर टाकेल. आणि बघा मी मिक्सरला फिरवून घेत आहे. मिक्सरला फिरवताना थोडं मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि फिरवून घेतलेलं आहे. आता तव्यामध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये तो जो बनवलेला ठेचा आहे तो टाकायचा आहे, वरून शेंगदाण्याचा कूट आणि हे थोडं फ्राय करून घ्यायचं आहे आणि आपला खरडा रेडी आहे. तर तुम्ही बनवून बघा. आणि यावेळेस माझा थोडा मोकळा कमी झालेला आहे, कारण शेंगदाण्याचा कूट जाडा नव्हता आणि मिक्सरला जास्त फिरलं गेलं थोडं. पण मिक्सरचा वापर न करता जर तुम्ही खलबत्त्याचा वगैरे वापर केला तर खरडा खूप चांगला होतो. तर हे सगळं झाल्यानंतर मी किचन ओटा वगैरे स्वच्छ केला आणि भांडे वगैरे सुद्धा घासून घेतलेली आहे.
तर रेसिपी कशी वाटली करून बघा आणि नक्की सांगा कमेंट्समध्ये.
तर युवेनच्या बाबाला उद्या सकाळीच जायचं आहे, त्यांना डबा करून द्यावा लागेल परत 3-4 लोकांचा. त्याच्यामुळे मला पण लवकर झोपायचं आहे, लवकर उठता आलं पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? युवी मला घ्यायला आला चल म्हणून, त्याला झोप येत आहे. तर आता या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. हां हां, जाऊ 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 बेटा, थांब एक मिनिट. तर आता या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. You will say bye. Bye. Good night. Bye.